आत्ताच माझ्याकडून लिहून घ्या आणि उद्या चालल्यानंतर सांगा की अरे अशोक हांडे पहिलं बोलले होते. तसाच हा ताटकणा हा सिनेमा सुद्धा चालणार आहे, कारण या क्षेत्राबद्दल, या स्पाईनबद्दल ही नवीन टेक्नॉलॉजी, त्याच्याशी जी नावं जोडलेली आहेत, हिरो हिरोईन, लेखक, दिग्दर्शक, ही खरोखर डेडिकेशनची नावं आहेत. जसं मगाशी तू म्हणालीस की प्रत्येक पेशंटने जरी एकाने बघितला, आता जो पेशंट आहे त्याच्या घराने बघितला तर किती पे-, किती लोक, लाखो शो होतील याचे, असे याचे लाखो शो व्हावे. आणि हा सिनेमा का चालावा, कारण अशा प्रकारे या भूतलावर, या मराठी मातीमध्ये, या आपल्या संस्कृतीमध्ये कोणीतरी एक डॉक्टर आहे जो आमच्या म्हणजे आ-, आमच्या डॉक्टर किंवा कधीच गप्पा झाल्या नाहीत, आमच्या सगळ्या सांस्कृतिक गप्पा झाल्या, म-, मा-, मा-, माझे सगळे त्याने कार्यक्रम बघितले, त्याच्यावरती मग ते ॲनालिटिकल सगळं बोलणं. आता याच्यात गाणं नाही म्हणताय पण ह्यांना संगीताची खूप आवड आहे हेही तुम्हाला सांगतो. आणि गाणं नाही हा तुमच्या, अ, ट्रीटमेंटचा भाग झाला, म्हणजे गाणं टाकून त्याच्यामध्ये हे करण्यापेक्षा तो भाग वेगळा. परंतु हा सिनेमा आत्ता जो ट्रेलर तुमचा बघितला त्याच्यामध्ये ही जी प्रतिमा आहे आपल्या एका डॉक्टरची, आपल्या एका मराठी माणसाची, आपल्या एका भूमिपुत्राची, आपल्या एका भारत देशाच्या नागरिकाची, आणि त्यांनी ज्या पद्धतीने त्यांचे त्यांना किती कसा विरोध होत होता फॉरेनपासून इथपासून, ते मला आम्ही साक्षीदार आहे त्याचा, आणि ते काय त्याच्यामुळे खचले नाही. अरे काय कुर्ली सांगायचं, काही लोक विरोध करतायत पण ते करणार आपण, म्हणजे त्या ते he was passionate म्हणजे, आणि ते कन्फर्म होते की हे करणार आहोत आपण, हे करणार आहोत. तेव्हा मी तुम्हाला या सिनेमाला गिरीशजी फार चांगला तुम्ही ट्रेलर बघितला आणि तुमच्या एकूण बोलण्यामधून आणि तुमच्या कॉन्फिडन्समधून, म्हणजे विलनसुद्धा जर चित्रपटाला चांगलं म्हणत असेल तर याच्यापेक्षा काय पाहिजे आणखी. तेव्हा, अ, अ, माझी आवडती माणसं या कार्य चित्रपटात आहेत. तुम्ही आता चित्रपट बघितल्यानंतर आवडते व्हाल आमच्या. मी काय फारसा टी व्ही सिरियल वगैरे बघत नाही, त्यामुळे मला काय फार सिरियसली घेऊ नका. पण हा चित्रपट ही काळाची गरज आहे. आत्तापर्यंत सर्वसाधारणपणे जे बायोपिक झालेत, मराठीत असो हिंदीत असो, ते कोण कसा दिसतो, त्याच्यासारखा दिसतो की नाही दिसतो ह्याच्यापेक्षा सुद्धा जे मेन कॅरेक्टर त्याचं कर्तृत्व किती आहे ते कर्तृत्व बघून ज्या वेळेला, आणि त्याला उमेशसारखा नट तर नक्कीच न्याय देणार, गिरीशसारखा ते सोडणारच नाही, म्हणजे तसं झाल्याशिवाय सोडणार नाही याची मला खात्री आहे. मी पुन्हा तुम्हाला सांगतो, हा सिनेमा तिकीट बारीवरती धुवाधार चालेल, कारण हा ताटकणा आहे, हा कधीच झुकणार नाही. धन्यवाद.